नमस्कार, मी सुभाष वाघ. आज नाशिकला सरांना भेटायला आलोय. सर, तुमचं नाव काय?
अशोक राजगुरू.
अशोक राजगुरू. राहणार?
राहणार नाशिकच, मेरधामला राहणार.
नाशिक, मेरदा. सर, नेमकं तकलीफ काय होती तुम्हाला?
मला मूळव्याधचा त्रास होता. 2 वर्षापासून होता तो.
मूळव्याधाचा त्रास 2 वर्षापासून. काय तकलीफ व्हायची मूळव्याधाला?
तकलीफ, रक्त पडायचं.
हां.
त्यानंतर मग मी डॉक्टरकडे गेलो.
उठाय बसायला तकलीफ व्हायची का?
हो, गाडी पण चालवता येत नव्हती, पण मी डॉक्टरांकडे गेलो.
गाडी चालवता येत हां.
ट्रीटमेंट केली, 8 एक दिवस थांबलो. डॉक्टर म्हणे 8-10 दिवस ट्रीटमेंट घ्या आणि त्याच्यानंतर आपण ठरवू.
हां.
नंतर काय फरक पडला नाही.
ऑपरेशन करायचं की नाही?
मग परत गेलो डॉक्टरांकडे.
हां.
डॉक्टरांनी सांगितलं ऑपरेशन केल्याशिवाय पर्याय नाही.
ऑपरेशनच करावं लागेल. तुमचं वय किती आता?
माझं 50.
ओके. नाव काय सांगितलं? हां.
अशोक राजगुरू.
अशोक राजगुरू सरांना गेली 2 वर्षापासून मूळव्याधाचा त्रास होता. अनेक दिवसापासून त्यांना तकलीफ होती. डॉक्टरकडे गेले, डॉक्टरनी सांगितलं 8 दिवस गोळ्या औषधं खा, नाही फरक पडला तर आपण ऑपरेशन करू. 8 दिवसांनी परत ते डॉक्टरकडे गेले, कुठलाही फरक नाही पडला आणि डॉक्टरनी त्यांना ऑपरेशन सजेस्ट केलं. पण आपले मित्र आहे भाऊसाहेब सूर्यवंशी सिन्नरचे, त्यांनी यांना मूळव्याधाचं आपलं समर्थ सक्सेस लाईफचं मूळव्याधाचं औषध दिलं आणि त्यांनी सरांनी औषध घेतलं. औषध घेतल्यानंतर काय फरक वाटला?
औषध घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं मला चौथ्या दिवसानंतर तुम्हाला फरक पडेल.
हां. हां.
औषध घेतल्यानंतर खरंच तसंच झालं. चौथ्या दिवसानंतर मला थोडा आराम मिळाला आणि रक्त 7व्या 8व्या दिवसानंतर सगळं रक्तच बंद झालं.
आराम पडायला लागला. रक्त कधी बंद पडलं? रक्त बंद झालं. ओके. आणि नंतर
त्यानंतर मग सगळं अचानक काय झालं गायब ते काहीच सांगता येणार नाही.
पहिलं गाडी चालवता येत नव्हती.
हो, पण आता 2 वर्ष झाले मला कुठलाही त्रास नाही आहे.
हां, गाडी चालवता?
गाडी चालवतो, काही सगळं खातो, सगळं काही जे असेल ते खातो, पण काहीच नाही.
पहिलं उठाय बसायला तकलीफ होती ना? हां. पहिलं नॉनव्हेज बी खाता? हां, बरोबर.
नॉनव्हेज नाही खात, पण वावडं जे आहे आपण म्हणतो आळूची वडी असेल, वांग असेल, ते सगळं खातो.
हां.
पण त्याच्यामुळे मला अजूनही त्रास नाही.
सगळं का मूळव्याधाचं परत तकलीफ झाली नाही. 2 वर्ष झाले सरांना परत मूळव्याधाचं तकलीफ झाली नाही.
त्याच्यानंतर
आपलं औषध घ्यायच्या आधी त्यांना गाडी चालवता येत नव्हतं, नीट बसता येत नव्हतं, कामावर नीट जाता येत नव्हतं. पण आपलं औषध घेतलं ना 8च दिवसात खूप चांगला फरक पडला. अजून
महिनाभर मी बसूनच होतो घरीच.
बसूनच होते ना?
हो, नाही नाही, कुठंच नाही.
ओके. कुठं जाऊ शकत नव्हते.
आणि फक्त डाळ आणि डाळीचं पाणी एवढंच माझा आहार होता.
हां, हां. म्हणजे जेवण बी बंद झालं होतं.
जेवण बंद.
हो. ओके.
बाथरूमला जाताना खूप त्रास व्हायचा म्हणून मी जेवण करत नव्हतो.
खूप तकलीफ होती. हां.
महिनाभर मी जेवणच केलं नाही.
हां. आणि आपलं औषध घेतलं तर 8च दिवसात कसं वाटलं?
8च दिवसात मी जेवण करायला लागलो.
रक्त येणारं बंद झालं.
बंद झालं.
गाडी कधी चालवायला लागले?
लगेच 15 दिवसात मला फरकच जाणवला.
15 दिवसात गाडी चालवली आणि मग घराच्या बाहेर पडले तुम्ही.
हो,
गेली 2 वर्षात कुठली तकलीफ नाही.
कुठलीच नाही, काही त्रास नाही, खाज नाही, काही नाही.
तर लोकांनी समर्थ सक्सेसचं औषध घेतलं पाहिजे का नाही?
घेतलं पाहिजे.
मूळ व्याधाचं समर्थ सक्सेसचं औषध सरांना खूप चांगला रिझल्ट आला. तुम्हाला रिझल्ट आल्यावर किती लोकांना तुम्ही औषध दिलं?
मी 4-5 लोकांना औषध दिलं, त्यांना पण रिझल्ट आला.
मूळ व्याधाचा.
आता काहींना नाही आला, काहींनी कदाचित पथ्य पाळले नसेल त्याच्यामुळे, पण काहींना खूप अजूनही वर्ष झालं त्यांना कुठलाही तकलीफ नाही.
हो. हां. ओके. पण मग कसा फरक पडला लोकांना? 80 ते 9 कुठलाही तकलीफ नाही.
मी त्यांना जाऊन भेटलो, मला तर त्रास नाही, त्यांना तर काय आहे असं विचारलं.
हां, तर सरांनी हां, पण सगळ्या जणांना ओके एकदम.
ओके.
एकच महिना औषध घेतलं की 2 महिने घेतलं?
एकच महिना, एकच.
मूळ व्याधाचं फक्त एकच महिना औषध घेतलं समर्थ सक्सेसचं आणि एकच महिना सरांना खूप चांगला रिझल्ट पडला. हे औषध लोकांनी घेतलं पाहिजे का नाही सर?
घेतलं पाहिजे.
100%.
ज्यांना मूळव्याधचा त्रास आहे त्यांनी ते औषध घेतलंच पाहिजे, कारण मला माहिती आहे मूळव्याधचा त्रास कसा असतो. मी तर माझ्या मित्रांना सांगितलं.
ऑपरेशन टळलं?
हो, ऑपरेशन टळलं. आमच्या शेजारच्यांचे पण टळले.
बाकीच्यांचे टळले?
आणि मित्राचं होतं त्याचं पण टळलं.
धन्यवाद, thank you. सरांना मूळ व्याधाचा खूप चांगला रिझल्ट आला समर्थ सक्सेसच्या प्रोडक्टनी.